राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडला, अधुरी एक कहाणी. आणि त्याच्यानंतर वाजते ती सनई. सनई कशी एकदम जखास, जसं लता मंगेशकरने एखादा तान द्यावा मस्तपैकी सुराचा, जाकीर हुसेनने तबल्यातून असा मृदंग मस्तपैकी बाहेर काढावा सोबत, आणि सचिन तेंडुलकरचा टाक एक शॉट आणि डायरेक्ट बाउंड्रीच्या बाहेर, हा असा कार्यक्रम. तसं आपल्या रासाई देवीच्या पटांगणामध्ये व्हिडिओ करायला मला विशेष आनंद वाटतो. आणि हे जे गाणं आहे ना, आपण आम्ही बारीकपणे ऐकायचो, लय आवडीचं आपल्या असा विषय. पण त्यावेळेसचं प्रेम, त्यावेळेस पती पत्नीचं संबंध, मधुरता ही कुठंतरी लोप पावत चालली. आणि त्याची जागा तुमची मिरची भाकरी असू द्या, त्याच्याऐवजी त्याची जागा पिझ्झा आणि बर्गरने घेतली. ऑर्डर घेणं ही शिकून शिकून कशामुळे झालं कुणाला माहिती, पण पाश्चात्यांचं अनुकरण बिनुकरण असल्या प्रकारामुळं एकमेकावर विषयीचे माया प्रेम जिव्हाळा हा पती पत्नीचा कमी होत चालला आहे. हा ही मात्र तितकंच खरं आहे. त्याच्यामुळे डिवोर्सची भयंकर प्रकरणं म्हणजे वाढल्यात. आजची स्टोरी तशा स्वरूपाची आणि थोडी इंटरेस्टिंग. हा सिलेक्शन आपलंच आहे. पश्चिम बंगाल, पश्चिम बंगालमधला हावडा नावाचा जिल्हा आहे आणि संकरे नावाचं गाव आहे. त्या ठिकाणी देवेश हा एक रंगकाम करणारा पेंटर राहतोय. तो काय कुठला कॉन्ट्रॅक्टर नाही, मोठा माणूस नाही, काय नाही, गरीब परिस्थितीने गरीब. आणि ह्या गरिबीचं तुम्हाला सांगतो महत्त्वाचं, बऱ्याच वेळा माणूस गरिबाच्या पोटी जन्माला येऊन द्या, पण माझं ऐका येड्याचं गरीब म्हणून मारायचं नाही कधी. हा मिडल क्लास म्हणून तरी मारायचं कमीत कमी, कारण आपण आपल्या आयुष्यात आत्तापर्यंत जेवढं सोसलंय तेवढं आपल्या किड्यांना त्यांच्या वाट्याला थोडंसं समाधान सुख आलं पाहिजे, एवढा विचार करायचा. आणि पैसा हा कष्ट करून प्रामाणिकपणे हे मिळतो ना तितकंसं खरं नाही, हे पण तुम्हाला सांगतो. त्याला बुद्धिमत्तेची जोड लागते. कष्टानेच आपल्याला काय कोणाला लुबाडायचं नाही, कष्टानेच करा. आपण काही नेते बिते का लुबाडायला, आपण का पोलीस बिलीस का पाकिटं मागायला, तसलं नाही. कष्टाला जोड ही बुद्धिमत्तेची पाहिजे. पती आणि पत्नीने कसं प्लॅनिंग करायचं, आपल्या येणारा खर्च किती होणारा, येणारे पैसे किती आहेत, त्यात आपण साईड बिझनेस काय करू शकतो का. 12 तास झोपण्याऐवजी 8 वाजताच कवाड लावून घेण्याऐवजी आपण एखादा बिझनेस, एखादी काही वस्तू विक्री 10 वाजेपर्यंत करू शकतो का, असं काहीतरी डोकं लावून जे त्या पद्धतीने. हा काही लय हजारो पर्याय आहेत, पण ज्या वेळेस 2-3 मार्गाने तुमच्याकडे पैसे येत नाही तोपर्यंत तुमचं आर्थिक परिस्थिती होऊ शकत नाही, ध्यानात ठेवा. हा जो देवेश आहे शांत डोक्याचा, संयमी आणि आपल्या कुटुंबावर त्याचं विश्व चार गोष्टीत अडकलेलं. जसं तुमचं पण आहे, माझं पण आहे. भिंती कशा घराला तीन तीन बिताडाचं घर बघितले कधी? कधीच नाही. चार भिंती असतात. त्याप्रमाणे आईवडील ज्यांनी जन्म दिला, मोठं केलं, त्याच्या घरामध्ये बरं का एक बायको, तिचं नाव शलाका, एक मुलगी 10 वर्षाची. आता लग्न झाल्यावर काय दुसऱ्या दिवशी पोरगी होत नाही, कमीत कमी 12 महिने लागत त्यात. म्हणजे धरून चला आता हा देवेशचं वय 32 आणि शलाकाचं वय 27-28 अशा हिशोबात. सगळं कसं व्यवस्थित चाललं होतं. पेंटर काम असायचं, तो दुसऱ्या पेंटरकर रोजाने जायचा. आणि आपल्यासारखी परिस्थिती नाही, मुंबईसारखी 700-800 रुपये हाजरी एका दिवसाची गाड्याला. आमच्या ग्रामीण भागात 500-600 रुपये गडी कुठल्याही कामाचं घेतो. हा ज्या पश्चिम बंगालमध्ये गरीब एरिया आहे, त्या एरियामध्ये 300-350च्या पुढं मिळत नाही. आणि महागाई तुम्हाला बी साखर 40नी, त्यांना बी 42नी पडून कमी नाही पडायची, 45नी पडन, असं महागाई सगळीकडं सारखीच. सगळं कसं 2 टाईम जेवण बिवून सुखी परिवार होता. पण त्या 4 माणसं आणि हा पाचवा देवेश, हा देवेशपेक्षा त्याची जी बायको आहे शलाका ही सुखी नव्हती. तिच्या आतमध्ये युद्ध चाललं होतं नुसतं. तिला खाल्ल्याला घास गोड लागत नव्हता, त्याला दूरनी बाई म्हणायचं किंवा त्याला तिथं तिच्या अपेक्षा लय मोठ्या होत्या. लग्नानंतर तिने वाट बघितली, बाबा परिस्थिती नाजूक असून ठीक आहे, आईवडिलांनी दिलं लग्न करून, पण एक 10 वर्ष झाली लग्नाला, 10 वर्षाची मुलगी झाली, 11 वर्ष झाली, परिस्थिती आर्थिक परिस्थिती काय ती सुधारली नाही किंवा तिची आर्थिक परिस्थिती काय मोठी झाली नाही. तिची स्वप्न इतर गृहिणींसारखीच होती. आता त्यांना कसं आहे, लाकूड फाटा काटक्या गोळा करून आणायच्या, त्याच्यावर स्वयंपाक करायचा, मग 4 पैसे वाचतात. गॅस आता महाग झालेला आहे. दुसरी गोष्ट काय, गरिबाचं जेवण, मध्यमवर्गीयाचं जेवण, श्रीमंताचं जेवण. श्रीमंताचं तर लय अवघड असतं जेवणाचं, तुम्हाला सांगतो. ते काय करतात, काजू बदाम अक्रोडची त्यांच्या गाडीत डबा असतो, 2-4 चमचे खात्यात, ती लय खात नाही बरं लोक. हां, आपल्याला नुसती ही ऑफर मिळाली ना की मिसळबरोबर अनलिमिटेड पाव 28 हाणलंच बुवा त्यांनी. मग हे आपलं असं असतं मिडल क्लासचं. हां, आणि गरीब हॉटेलमध्ये जातच नाही, त्याच्या डोक्यात भाकरीचा चंद्र शोधण्यात त्याची आयुष्य जातं. लय फरक आहे. माणूस माणसासारखीच माणसं, सगळ्याच्या अंगात रक्त, पण आपापल्या परिस्थितीनुसार माणूस जगत असतो. ही शलाकाची अशी इच्छा होती, आतल्या आत ती बाई कोढायची, घर स्वतःचं चांगलं घर पाहिजे, लय हाय फाय नाही बांधलं तरी कमीत कमी पात्र ती झोपडीत राहायची, दिसायला बाई देखणी हुशार, म्हणली घर पाहिजे, खाली कशी गुळगुळीत फरशी पाहिजे, त्याची अपेक्षा नाही लय लोकांचा असं, पण एखादा तोळा दागिनं पाहिजे. आता 70-80 हजार तोळं सोनं झालंय, असा विषय.
चांगलं जेवण पाहिजे, फ्रीज पाहिजे, घरात सफरचंद पाहिजे, किचन पाहिजे, स्वतःच्या किचनवर उभं राहून चपात्या चप्पल घालून लाटते आलं पाहिजे, असं तिला वाटायचं. म्हणजे आता ही तसं काही तिथं चुकत नाही, पण ही तिला 10-11 वर्ष तिने वाट पाहिली, ह्या वॉशिंग मशीन पाहिजे, ह्या सगळ्या गरजा, कौटुंबिक गरजा पूर्ण होण्यासाठी तिला असं वाटाना की आता काय होत नाही, 10 वर्षांनी मुलगी झाली, पोरीचं लग्न करावं लागेल 4-5 वर्षांनी, हे सगळं माझं स्वप्न स्वप्नच राहणार, मी काय हे पूर्ण करणार नाही. मग तिच्या स्वप्नांना तिने अशी जागा करून दिली की 8 वर्षांनी 7 वर्षांनी, मी बरोबर ते नवऱ्यापेक्षा 8 वर्षांनी कमी वयाचा तिने एक प्रियकर गाठला. आणि ते गाठून द्यायला काय तिला कुठं चौकात जाऊन पाठी लावून बसावं लागलं नाही, तुमच्याकडे मोबाईल त्याच्यावर प्रियकर एक मागितला 1000 मिळत्यान. ती बाकीची म्हणजे OTTवाली तयारच असतात, फक्त कुठं कोण येते का पाखरू जाळ्यात. ही फक्त गेली, ते अकाउंट बिकाउंट फेसबुकहून चालू होतं ते फ्रेंड अमकं तमकं, एकाचं तर विषय जुळला. आता हा कोण आहे बघा, हा बराकपूरच्या सुभाष कॉलनीमध्ये राहणारा रविदास नावाचा एक सेल्समन आहे. असं 10-1 हजार पगार, काय लय नाही, 10-15 हजार पगार असेल, पण गडीला पिळदार शरीर एसटीचा, देखना दुखना आणि स्टायलिश राहणारा, मोटरसायकल डोंगाखाली, ते पटलं बा तिला. पटलं की त्यांनी त्याच्यावर सूत जुळवलं. नुसतं सूत जुळून तिथून काय माल पडणार आहे का बादा बादा? अजिबात नाही. ते फार फार तर अंडरपॅन्ट सोडून येईन पण बंडल घेऊन येणार नाही, असं असतं. ती बायांना अकलच कमी. तुम्हाला सांगतो, त्या आपला रविदास आहे, त्यांनी अनैतिक संबंध ह्या लफडं यांच्याबरोबर चालू झालं शलाकाबरोबर. पण हिचं टार्गेट काही बदललं नाही. ती म्हणली टायमिंग बिमिंगला ठीक आहे बाबा गडी, आता काय हरकत नाही, पण माल कुठून येणार, पैसा कुठं, कारण पैसा कमवाच लागतो, पैसा असा तसा मिळत नाही, पैसा पैसा आहे महाराज. हा, आणि पैसा जवळ असेल तरच नातेवाईक म्हणतात तू कैसा आहे, नाहीतर गेला झाटावर तिकडे, कोणाला कोणाचं काय घेणं देणं नाही. आता हिथं मॅटर काय होतो बघा, हा देवेश एकदम सरळ मार्गी, कलर काम करायचा, ते ब्रिस्टिंबर असन, प्रायमर असन, शेट सांगत त्याप्रमाणे ते भिंती रांगवायचं काम करायचा. घरी आलं की आंघोळ करायचा गरम पाण्याने, कारण कलर लागलेला असायचा. आणि आपला 2 घास जेवायचा, थोडं पोरीकडं बघायचा, बोलायचा, थोडं बायकोकडं बघायचा आणि झोपून जायचा. बायकोच्याच कुशीत अर्थात रात्रीचा, आणि दिवसा बायको लोकांच्या कुशीत. आता हाय ती बरं आहे, काय सांगता. ह्या घटनेमध्ये नेमका टर्निंग पॉईंट कुठे येतो बघा. हिने अचानक हिचं वागणं, त्याला बिहेवियर म्हणतात इंग्लिशमध्ये, ती बदलायला लागलं. ह्या शलाकाचं ती नाराज राहायला लागली. ते नवरा जर केळी घेऊन आला आणि म्हणला ना आज शिकरण कर, केळी दूध आणि विलायची टाकू, तुम्ही खा, करून देते, मला नको, मला भाकरीच खायची, सकाळचीच खायची. नाराज राहिली, मागून मागून दुखायला लागली, दुखता दुखता रडायला लागली मध्ये आधी. आला म्हणले काय झालं? मग ती सासू विचारती, ही विचार तुला काय झालं काय झालं. हिच्या डोक्यात असं आलं, ती फक्त म्हणली मी माझ्या नवऱ्याशीच बोलणार, मी त्याच्याशी आयुष्यभर राहणार आहे, जगणार आहे, त्याच्याबरोबरच मरणार आहे आणि मी तुमच्याशिवाय राहू शकत नाही. नवरा आता ते आता नवरा बायकोचं बोलणं म्हणलं, सासू सासरे भाऊ गेले बाहेर, बोला तुम्हाला काय बोलायचे, मला बोलायचे म्हणून त्यांच्याशी. नवरा येऊन बसला, ती आपला सरळ न्यूट्रल माणूस होतो, चार चौकासारखा, जेवढं कमी त्यातले 100 रुपयाचा न खर्च सगळे पैसे बायकोकडे आणून देणारा असा प्रामाणिक माणूस हा देवेश. मला काय झालं तुला, तू नाराज आहे का, दुखतंय का काय, दवाखान्यात जायचं का सरकारी, असं त्याला विचारायचं लागली. त्याला तिने मिठी मारली, त्याच्या मिठीत शिरली ती आणि थोडी रडायला लागली. आम्हाला काय झालं मला सांग. म्हणली मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही, माझ्याशिवाय ह्या जगात तुमच्याशिवाय माझ्या पोरीशिवाय कोणी नाही, मी तुमची सेवा करत कुठं कमी पडले का, काय पडले का? मला नाही अजिबात. मला फार विचार करून एक निर्णय घेतला आणि रडायची ती नुसती. आम्हाला तू काय झालं ती तरी सांग. म्हणली सांगते, तुम्हाला समजते का नाही मला माहीत नाही, पण मी पुढून सांगते तुम्हाला. मी तुम्हाला पहिले पण म्हणायचे, आत्ता पण म्हणते की मला एक थोडं चार भिंतीचं घर असावं, पत्र्याचं का होईना आपल्याला ते नाही, एखादं थोडं दागिना असावा, चांगलं जेवण असावा, फ्रीज असावा, किचनमध्ये स्वयंपाक करत असावा, ह्या गोष्टी पूर्ण होणार नाहीत. मी फार विचार करून निर्णय घेतला आहे. आपलं म्हातारपण आपलं मंदिरापुढं भीक मागून जगावं लागणार अशी परिस्थिती आहे. त्यामुळे मी हाय या जीवनाचा मला कंटाळा आला, वीट आला आहे. 10-15 वर्षांनी आपलं जर म्हातारपण आलं तर कसं व्हायचं आपलं, आपल्या पोरीचं कसं व्हायचं? आम्हाला तू म्हणतं ती बी बरोबर आहे, पण सगळ्याचं सॉंग करता येतं बाई, पैशाचं सॉंग नाही करता येत. म्हणजे माझ्याकडे उपाय आहे त्याचा, आणि तो उपाय आपण मी करते आणि तुम्ही दोघांनी मिळून तो उपाय करायचा. अरे मला उपाय काय आहे? म्हणले आपल्याकडे कमीत कमी 20-25 लाख रुपये येतात. त्याला म्हणले गबाळ बिबाळ गावलं काय तुला कुठं? तसं काय नाही म्हणले, हे आपल्या स्वतःच्या कष्टाचंच पैसे आहेत. मला काय विषय? म्हणले हो का, तुम्ही आणि मी दोघांनी मिळून एक एक किडनी स्वतःची विकायची, माझी विकायची आणि तुमची विकायची. आपल्याला 10-15 10-15 लाख आणि 5-25 लाख रुपये कसं बी मिळणार आहेत. एका किडनीवर आपण जिवंत राहू शकतो आरामात, 80-90 वर्ष जगू शकतो. डॉक्टरला मी विचारून आली या. आलं म्हणले त्याला आता देवेशला बायको शलाकाबद्दल संशय येण्याचं अजिबात कारण नव्हतं. याचं कारण सांगतो की ती काही त्याचीच किडनी करणं एक म्हणत नव्हती, स्वतःची पण विक आणि ती पण विक. तिने त्याला बरोबर तयार केला बा. तो पण आडवेडे घेत म्हणला काय अडचण नसेल तर मला बी अडचण नाही काय. आणि मग म्हणले आता मोठमोठे हॉस्पिटल आहेत ना, तिथं तुम्ही थोडं चक्कर मारत जा आणि आमची किडनी विकायची आहे आमच्या सहकुशीने कायदेशीर, असं कोणाला गरज आहे का बघा. कोणतरी लय श्रीमंत पैशावाली एसी गाडीमध्ये खाणारी गारगार सफरचंद खाणाराला पाहिजेच असेल की त्याच्याकडे पैसा लय असतो, पण ते जीवनाची किंमत त्यांच्यासाठी लय, कुणाला तरी लागल म्हणजे गरज असेलच ना, तिथं आपण डोकं द्यायचं. एखाद्या लेडीजला मी देते, एखाद्या जेंट्सला तुम्ही द्या. ते बराच क्रिटिकल विषय येतो त्याचे जुळण्याचा किंवा पण किडनी डोनेट करता येते. ह्यांनी ही विकायची होती यांना. पश्चिम बंगालला असं काय श्रीमंत राजा नाही, गरिबाचे पण ठराविक लोक श्रीमंत आहेत तिथं. चालतंय मानला. ह्यांनी केली सुरुवात. एक महिनाभर गेलं, महिन्याभरानंतर खुश झाली. मग इतकी खुश झाली, तुम्हाला आले बाबा किडनी गिरायक आले बोलाय चर्चा, म्हणले मी पण येते, माझी एक आधी मग तुमची एक. हां नाही नाही मला तू चल, माझ्या किडनीला गिरायक लागले, तू आपण दोघं मिळून बोलू. नाही होय नाही होय करता 10 लाख रुपये कॅशमध्ये सौदा फायनल झाला. चालते म्हणले, काय अडचण नाही. डॉक्टरने त्यांचे काय कायदेशीर प्रोसेस असती त्या म्हणजे लेखापडी सगळी गेली. ती म्हणले तो जो घेणारी व्यक्ती आहे ते म्हणले ते अकाउंट नंबर द्या तुमचा, मी अकाउंटला ट्रान्सफर करतो. ते म्हणले अजिबात नाही, माझं म्हणले खाते आहे बँकेत, माझं बचत गटाचे मी आहे सदस्य, माझं खातं आहे, तुम्ही मला माझे पैसे कॅशमध्ये द्या तर डील, नाही तर डील होणार नाही. नाही नाही म्हणलं असं काय रे, ते काय कॅशमध्ये असलं काय असं काय काय फरक पडत नाही म्हणला. चेकने त्यांनी पैसे काढले, 10 लाखाची बॅग भरली, सह्या केल्या. मला ज्या दिवशी तुम्ही किडनी देता त्या दिवशी ऑपरेशन झालं की तुमचं देऊन टाकतो आणि ऑपरेशनचा खर्च पण माझा मीच करतो. ऑपरेशन झालं हे देवीचं, एक किडनी दिली आणि शी म्हणली आता माझ्या किडनीला गिराईक बघा तुम्ही. हा मला थांब, मला तर आधी बरं होऊन दे, जाऊन दे महिना 15 दिवस, तुझी पण विकू. हा मग डिस्चार्ज झाला. डिस्चार्ज ज्या दिवशी आहे त्या दिवशी त्यांनी पैसे दिले, हिने बॅग घेतली, म्हणले चला. टॅक्सी केली, त्या झोपडीपर्यंत आले. ती बॅग उशाला घेऊन बाई झोपली. आता नवरा घेतला नाही उशाला, बॅग घेऊन झोपली. हा सकाळ कोंबड्याने बाग दिली 3-3:30 वाजता, 4 वाजता लगविला म्हणून हा उठला, तोंडाला कोरड पडली होती, बघतोय तर बायको गायब आणि बॅग सकट गायब. छायला मला असं कसं काय झालं, बाईच गायब, पैसे घेऊन गेली. तुम्हाला सांगतो, आयला मला बायको तर गायब झाली बा. आई वाढला उठा, कुणी पाहिलं का दार उघडं, काय भानगड आहे काय नाही. मग हे म्हणले बघा इकडे तिकडे कुठे गेले, पण पैसे घेऊन गेले म्हणला. अक्षरशः तुम्हाला सांगतो, हगाय मोतायची बंद होण्याचे प्रकार त्या माणसाचा, ह्याला म्हणतात हगाय मोतायची बंद होणे. एवढा मोठा विश्वास. हे कलियुग आहे बरं का, काय होऊ शकतं तुम्ही समजू नका, काही होऊ शकतं इथं. आणि मग गायब झाले म्हणलं आयला काय करावं आता. मग म्हणले आपण बघू. मग त्याने पहिल्यांदा ती गाभारलं देवी, त्याला कसं वाटलं बायान जर कुठे देऊ दिला कुठं काय मिरी बिरी तर माझ्या गळ्यात यायचं, मग नवरा म्हणून मला उचलत्यान. तिच्या आईबापाला फोन केला, भावाला फोन केला, आपली बहीण गायब झाली म्हणलं, भाऊ बी तिकडून आला, आईबापा घेऊन आला. आता ते झाले तिघं चौघं जण, हे म्हातारा म्हातारी 4-5 जण. 11-12 वाजेपर्यंत फोनवर ह्या पाहुण्याला विचार आले का, त्या पाहुण्याला विचार आले का, बायको घरातून गायब वा आले का इकडं, सगळे म्हणले हा मला काय माहीत नाही बा. पण त्याच्यामुळं कसं पाहुण्याला सगळा बोपाटा बी झाला, कुठं गायब झाली, कुठं गायब झाली.
साधारण 11:30-12 वाजल्या दुपारच्या, त्यात पाठे गेली तीन 12 वाजल्या, 12 12:15च्या आसपास त्याला एक जणांनी पोऱ्याच त्या जिथं राहतो तिथलाच त्या गावातला म्हणला, काय कळलं का तुम्हाला तुमची बायको कुठे आहे? म्हणला नाही नाही मी शोधतोय. मला मला माहिती आहे, पण तुमचं पुढचं तुम्ही बघा बुवा. म्हणलं कुठे आहे? मला मी स्वतः बघितली हा, 3 चाकी टेम्पो होता, त्याच्या पाठीमागं फ्रीज होता, त्याच्यात TV होता आणि त्या 3 चाकी टेम्पोत मागं उभी राहिली होती. मी आपल्या गाडीत येतो, मी बघितली म्हणला, आणि त्याच्याबरोबर एक माणूस बी होता. मला कुठे गेलेत? मला मी बघितली ना सुभाष कॉलनीमध्ये आत शिरतानी गाडी, सुभाष कॉलनी. मग हे सगळे 7-8-10 जण जेवढी होती, तिच्या माहेरचा भाऊ, आईबाप, ह्याची आईबाप, ती पोरगी 10 वर्षाची, सगळ्यांनी गाठली बराकपूरमधली सुभाष कॉलनी. तिथे गेले ते एक रूम भाड्याने घेतलेली. हां, मग तिला घरी मिळालं. स्त्री काही करू शकते तिला पाहिजे त्यासाठी. आतमध्ये दोघं तसली गाऊन घालून बाया, आता ती काय सगळं जोंबाजोंबी करून थांबली बसली, रिलॅक्स झाली असत्या, पण त्यांनी ती खरेदी केलं तर बा बरंच काही. आतमध्ये तो बाबा बी होता रविदास प्रियकर तिचा, स्वतःच्या भावानी ह्यांनी आईबापानी नवऱ्यानी किती थुपट म्हणले, उघडलाच नाही दरवाजा. शेवट ती तिथून म्हणली, मी तुम्हाला यापैकी कुणाला ओळखत नाही, जाऊन दे गाडी. भावाला म्हणली, नवऱ्याला म्हणली, सगळ्यालाच. आणि नवऱ्याला म्हणली, मी तुला सोडलाय, तुला काय करायची ते करून घे. बघा आता म्हणजे की एखाद्याला कधी कधी आता कसं आहे, दुःखाचा विषय असा आहे, ज्याच्यावर ती टाईम येतो त्यालाच कळतं, बाकीच्याला दुःखाची जाणीव नाही. ज्या जावे त्याच्या वंशा तेव्हा कळेल. कसा बी टाईम येऊन द्या कोणाच्या आयुष्यात, गडबडायचं नाही, प्रत्येक गोष्टीला मार्ग असतो, ध्यानात ठेवा. ह्याला म्हणले आता काय करायचं भाऊ? भाऊ म्हणला तिला हाणतोच, मारतोच, खलासच करतो. म्हणले काय करू नका, कायदा हातात घेऊ नका, आपण कायद्याचीच मदत घेऊ. सगळ्यांनी तिथलं पोलीस स्टेशन गाठलं, सगळे ऐकून घेतलं. तर लेडीजच्या विरोधात केस म्हणले पोलीस जरा सावध बसते ना पडून, ते लय करून ऐकून घेत नाही लेडीज, कारण कायदा लेडीजच्या बाजूने. सगळा विषय ऐकून घेतल्यावर तिथले जे PI आहेत, ते PIनी ते बन्सल म्हणून त्यांनी ते ऐकलं. तर PIची बायको त्या PIला त्रास देत असं असं मला अंदाज आहे माझा, कारण PI म्हणला तुम्ही काळजी करू नका, कायदा सगळा जरी स्त्रियांच्या बाजूने असला तरी 90% असेल, 10% नाही. म्हणले कसं काय, स्त्रीने जर क्राईम केला तर तिला सजा होऊ शकते, हा क्राईम आहे, हे काय घरेलू हिंसान टाकते 498 दे तुझी इस्टेट आणि दुनियान असला विषय नाही. म्हणले हे पती पत्नीचं भांडण नाही, तुझी अवयव विकलेला आहे डायरेक्ट ह्युमन ट्रॅफिकिंगच्या अंडर केस तिथं लक्षात घेते. म्हणजे एखादी बाई समजा वेश्या व्यवसाय करून घेते, जिच्याकडून करून घेते तिला 500 देते आणि ती स्वतः 1500 घेते, अशी लय लोक आहेत ह्याच्यात. हां, ती ललिता ठुब्याचं प्रकरण मी सांगितलं होतं नगरमधलं, हां ती बाई आता जामीनसाठी परत अर्ज केलेला आहे तिने. अशी लय लोक आहेत मार्केटमध्ये. हां, ह्या घटनेमध्ये पोलिसांनी FIR नोंदवली, FIR नोंदवली शे दोघांच्या विरोधात, उचलले, तिथून उचलले, इथं आणले, पोलीस स्टेशनमध्ये घातले की माणूस 80% रिवर्स येतो बरं का. त्यांना ठेवा, कोणी किंग असू, वाकडे तिकडे मोटरसायकल करणार असू, छेड काढणार असू, वासनांदा असू, ती पोलीस स्टेशनचा एक ओरा वेगळा असतो. ओरा मंदिराच्या गाभाऱ्यात गेल्यावर कसा सुगंध, महादेवाची पिंड पुढं कसं वाटतं एकदम, तिथं वाईट विचार मनात अजिबात नाही. ते कसं त्या जागेचा ओरा, तसा पोलीस स्टेशनचा ओरा लय खतरनाक. हां, कधी रात्री 8-9 नंतर थोडं रिलॅक्स झाल्यावर तर कान बी थडा लावून बघा कसा आवाज आहे त्या ठोक्यांचं, कळत नाही तुम्हाला आतलं. विषय असा आहे की त्या बाईने पोलीस स्टेशनमध्ये टाकले की पाटकुनी तर पैसे दिले बा माघारी, पण म्हणली मी ह्या नवऱ्याबरोबर नांदणार नाही. हा म्हणले ठीक आहे, ते तुझा अधिकार आहे, तू तुझ्या, पण तू क्राईम केला आहे त्याची तुला सजा भेटणारच. त्यांनी त्यावेळेस 9,30,000 रुपये रिटर्न दिले. मग त्यांनी एका दिवसात 70,000 घालवली, काही फ्रीज घेन, दुनिया घेन, TV घेन, लाख लफडी असंही. पण बाईनी त्या बाईला स्वतःची जी मुलगी रडायची डासा डासा, 10 वर्षात लेकरू तिला काय कळणार आहे, ती मुलगी तिचंसुद्धा हे नाही आलं, दया नाही आली, अशी दुनिया आहे. मग आज परिस्थिती अशी आहे की त्यांच्यावर मानवी तस्करीचा तो गुन्हा दाखल केला आहे, सगळे पुरावे गोळा केल्यात, पण बाईनी पूर्णपणे नकार दिला नांदायला. ती आता तिचं तिचं कर्म तिच्या संग, किती वर्षाची लागेल काय होईन काय माहीत नाही. आणि राहिलेले 10, आता त्या 10 लाख रुपये काय माघार देऊन किडनी काय माघारी बसून घेऊ शकत नाही, काय त्याच्या हाताने ते दिले. एवढा मोठा झटकासुद्धा एखाद्या नवऱ्याला बायको देऊ शकते. अनेक पुरुषांना स्त्रियांनी अनेक वेगवेगळ्या प्रकारचे झटके दिलेले आहेत. हा झटका मशीन एक असतं बघा, शेतीत लावतात ते करणं वस्तू, पण शेवाईचा झटका लय बेकार. त्याच्यामुळं हात जोडून विनंती आहे की नवीन लग्न जमावताना फक्त दिसण्यावर जाऊ नका, त्या स्त्रीच्या असण्यावर जा, त्याची सासू काय करते तुमची, होणाऱ्या नवरदेवाची फॅमिली बॅकग्राऊंड कसा आहे हे आहेत का. नाहीतर एखाद्याचं असं व्हायचं की पोरगी आवडली, लहान आहे, 17 वर्षाची म्हणून लग्न केली, आणि नंतर त्याला व्यक्तीला जर कळलं ना की आयला तिची आई धंदा करते बुवा, आणि ती धंद्याच रॅकेट चालवती, अक्कल बंद होती माणसाची, काय सांगायचं तुम्हाला. त्याच्यामुळं ह्या विषयामध्ये सगळं तुम्ही चौफेर विचार करून निर्णय घ्या. लग्न म्हणजे मजा नाही, लग्न ही तुमची सजा होऊ शकते आयुष्यभराची, एवढी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. रामकृष्ण हरी माऊली.